खूप दिवसापासून एक मशीन मला बघायचं होतं आणि ते फायनली आज मला पाहायला मिळालेलं आहे. तर आज आहे रविवार आणि आमचा आहे फॅमिली टाईम आणि आज आम्ही निघालेलो आहोत फिरायला. तर ॲक्च्युली आज आम्ही निघालो आहे एका एक्झिबिशन बघायला. तर ओमनी इथे माझी बॅग पकडलेली आहे आणि नरेंद्र त्याला म्हणतात, काय रे तू लेडीजची बॅग घेऊन उभा आहे? आणि त्याला इतकं लाजल्यासारखं झालं. तर त्यांनी ती बॅग जी आहे ती गाडीवरती ठेवली आणि नंतर म्हणाला, काय झालं पप्पा मी बॅग घेतली? तर आईची तर बॅग होती. सो फायनली आम्ही इथे उत्सव एक्झिबिशन होतं ॲग्रिकल्चर ग्राउंड पुणे येथे, तर तिथे आलेलो आहोत. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले की खूप दिवसापासून एक मशीन मला पाहायचं होतं. इथे आल्या आल्या एंट्री केल्या केल्या पहिलाच स्टॉल होतं जे उषाचं होतं. आणि माझ्याकडे तुम्ही पाहताय, माझ्याकडे सगळ्या मशीन ज्या आहेत स्टिचिंगच्या त्या उषाच्याच आहेत. आणि हे एक Embroidery मशीन खूप दिवसापासून मी इंस्टाग्रामच्या रीलमध्ये पाहत होते आणि मला हे समोर याचा डेमो पाहायचा होता की हे चालतं कसं, हे वर्क कसं करतं, यामध्ये आपण एखादं साईज कसं अटॅच करू शकतो आणि ते स्टिच कसं करतं. तर इथे या दादांनी मला पूर्ण डेमो दिला आणि हे मशीन मला प्रचंड आवडलं. त्यांचं मी व्हिजिटिंग कार्ड घेतलं आणि त्यांना म्हटलं मी नक्की तुमच्या शॉपला व्हिजिट करेल. आणि भरपूर अशी शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला